नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. आणि बिग बॉसच्या घरातून वर्षा उसगावकर बाहेर पडल्या आहेत आणि त्यांचं हे जे मिडवीक इव्हिक्शन झालं आहे ते अत्यंत शॉकिंग होतं त्यांच्या चाहत्यांसाठी. तर बिग बॉसच्या घरात आता टॉप 6 म्हणून जे स्पर्धक आहेत त्यात आहे NikkiTamboli, AbhijeetSawant, धनंजय पवार, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण. तर सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही झाली की जेव्हा वर्षाताई घराबाहेर पडत होत्या तेव्हा निक्की तांबोळीने त्यांचे पाय धरले, त्यांची माफी मागितली. इव्हन जान्हवीनं सुद्धा त्यांच्या पाया पडल्या, माफी मागितली. धनंजय पवार यांनी सुद्धा त्यांना सांगितलं की आपलं जे काही होतं ते या शोसाठी होतं, मी तुमच्या घरी नक्की येईन. वर्षाताईंचा हा जो प्रवास होता तो फारच मनोरंजक असा होता, कारण त्यांनी त्यांच्या शुद्ध मराठी भाषेमध्ये जे मनोरंजन केलं आहे प्रेक्षकांचं ते कधीच कोणी विसरू शकणार नाही. बिग बॉसनं तर स्पेशल वर्षाताईंच्या शब्दांचा समूह म्हणून एक डिक्शनरी तयार करण्याचा विचार केला आहे आणि वर्षाताई वंडर गर्ल म्हणून प्रसिद्ध तर आहेतच, पण बिग बॉसच्या घरातला हा त्यांचा प्रवास फारच डिग्निटीमध्ये होता. त्या एकट्या खेळत असायच्या, त्यांनी कधीच अशी बॅकबेचिंग करताना त्या दिसल्या नाही, पण त्यांना जे काही वाटलं ते त्यांनी स्पष्ट केलं. टीम बीमध्ये त्या होत्या, पण कालांतराने त्यांच्या लक्षात आलं की त्यांना एकटंच खेळायचं आहे आणि त्या सतत गेममध्ये इन्व्हॉल्व असायच्या, एकट्याच राहायच्या, एकट्याच आपल्यामध्ये खुश असायच्या आणि एक सुंदर असं व्यक्तिमत्व होतं बिग बॉसच्या घरातलं वर्षाताई. अनेकांना ही आशा होती की त्या टॉप 5मध्ये जातील, पण असं झालं नाही. वर्षाताई आता घराच्या बाहेर आहेत. तर बिग बॉसचे हे जे टॉप 6 फायनलिस्ट आहेत त्यापैकी आणखीन एक जण घराबाहेर जाणार आहे आणि आपल्याला भेटणार आहे मराठी बिग बॉस सीझन 5चे 5 फायनलिस्ट. तर पाहायला विसरू नका RadioMarathi. जर रेडिओ मराठीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तोपर्यंत बाय बाय.